नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण महाशिवरात्रीनिमित्त आपण जे तीन फराळाच्या रेसिपी बघणार आहोत, तेही वेगवेगळ्या पद्धतीच्या आणि वेगवेगळ्या चवीच्या अशा भन्नाट रेसिपी आहेत आणि एकदम पटकन 10 मिनिटात होणाऱ्या ह्या रेसिपी आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता आपण पहिल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ वरचे सालटे काढून त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका कपड्याने कोरड्या कपड्याने त्याला पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जे बटाटे आहेत का ते एकदम असे कोरडे झाले पाहिजेत आता. आणि जसे आपण चिप्स कट करतो का त्या पद्धतीने मी त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये 1-2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण जे बटाट्याचे काप तयार करून घेतलेले आहेत का ते टाकून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर अगोदर व्यवस्थित असं छान असं याला टाकून घ्यायचं आहे. नंतर याला थोडंसं आपण परतवून घेणार आहोत आणि याला झाकून आपल्याला एकदम असे मऊ किंवा नरम होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत बटाट्याचे काप. 2 ते 3 मिनिटामध्ये हे बटाट्याचे काप छान असे शिजतात. एक साईड शिजल्यानंतर आपल्याला असे थोड्या थोड्या वेळाने असं हलवीत राहायचं आहे, जेणेकरून ते बुडाला करपणार नाहीत आणि बटाटे सर्व बाजूनी छान असे भाजल्या जातील किंवा शिजल्या जातील. तर एकदम असे हे काप चवीला भन्नाट असे लागतात. तुम्ही ह्या महाशिवरात्रीला नक्की करून बघा आणि एकदम वेगळ्या पद्धतीचे वेगळ्या चवीचे आपले हे काप आहेत बटाट्याचे. तर बघू शकता काही प्रमाणात आपले हे बटाट्याचे काप आहेत का ते शिजलेले आहेत. पुन्हा याला एक वेळेस आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडा वेळ आपल्याला याला झाकून शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीने कधी बटाट्याचे काप केलेत का मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघू शकता बटाट्याचे काप थोडेसे शिजायचे राहिलेले आहेत, तर आपण झाकण लावून याला पुन्हा एकदा शिजवून घेऊयात. तर 2 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवत आहे. तर बटाट्याचे काप पूर्णपणे शिजलेले आहेत. मी इथे शेंगदाणे जे आहेत का ते भाजून घेतलेले आहेत आणि त्याचे सालटे काढून त्याला असं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, त्याचे 2-2 करून घेतलेले आहेत. आता ते टाकून घ्यायचे आहेत. तर तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे तुम्हाला थोडे जास्त आवडत असतील तर थोडे जास्त घातले तरी चालतात, खूप असे चवीला भन्नाट लागतात त्याच्यामध्ये शेंगदाणे पण. आता इथे आपल्याला लाल तिखट घालायचं, तर तुम्हाला लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची घालायची तर हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण लाल तिखट घातल्याने काय होईल, त्याला रंग पण छान येईल आणि चवीला पण छान लागते. तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता किंवा तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची घातली तरी पण चालेल. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
बघू शकता बटाट्याचे काप छान असे शिजलेले आहेत. तेलामध्येच आपल्याला हे परतवून भाजून घेतलेले आहेत आपण. तर आता याला थोडा वेळ आपण परतवून घेऊयात आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपण हे उपवासाला बनवत आहे तर त्यामुळे मी इथे बाकी काहीही घातलेलं नाही. तुम्हाला जर उपवासाला असेच जर बनवायचे असतील तर तुम्ही याच्यात कोथिंबीरसुद्धा घालू शकता, जिरेसुद्धा घालू शकता. तर तयार आहे आपली ही बटाट्याची काप. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर आता लगेच आपण दुसरी रेसिपीसुद्धा बघणार आहोत आणि किती मस्त असे हे आपले बटाट्याचे काप झालेले आहेत. तर आता पुन्हा आपला दुसरा पदार्थ बघूयात. तर इथे मी बटाटे तीन बटाटे छोट्या छोट्या साईजचे या खिसणीने मी खिसून घेतलेले आहेत. एकदम जी मोठी खिसणीची जी मोठी बाजू असते का त्याने किस तयार करून घेतलेला आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. बघू शकता एकदम स्वच्छ पाणी दिसत आहे आपल्या बटाट्यामध्ये. आणि आता आपण काय करूयात, हे असे पिळून काढून घेऊयात. याच्यातलं पाणी जे आहे का सर्व निथळून घेऊयात. आणि एका ताटामध्ये मी इथे एक कपडा ठेवलेला आहे, स्वच्छ कोरडा कपडा घ्यायचा आहे आणि कॉटन घेतला तर आणखीनच चांगला. त्याच्यावर आपल्याला हे बटाट्याचा जो किस आहे का तो पसरवून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याचा चिवडा बनवून घ्यायचा आहे. तर याला थोडा वेळ आपण असंच पसरून ठेवूयात किंवा वरतून मी थोडं थोडं असं कपड्यानं पण पुसून घेते, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे का ते लवकर कोरडं होईल. बटाटा आपला काप जे आहे का ते लवकर कोरडे होतील. किंवा तुम्ही थोडा वेळ फॅनच्या हवेलासुद्धा ठेवलं तरी पण चालेल. थोडंसं आपल्याला हे बटाट्याचा किस जो आहे का तो कोरडा करून घ्यायचा आहे, जेणेकरून तळताना त्याचं पाणी वगैरे तेलामध्ये राहणार नाही. त्यामुळे तर याला थोडा वेळ मी एक 5 मिनटं असंच ठेवून देते आणि नंतर आपण याला लगेच तळायला घेऊयात. तर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तेल छान तपलेलं आहे. तर आपला जो साबुदाणा असतो का तो घेतलेला आहे मी, नायलॉन साबुदाणा आपण म्हणतो का तो घेतलेला आहे. आता तो अगोदर आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघू शकता तेल मस्त तापलेलं आहे. आता याला छान असं फुलू द्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला साबुदाणा तेलामध्येच फुलू द्यायचा, नंतर काढून घ्यायचा आहे. नाहीतर आपण अर्धवट काढून घेतला तर तो खातानी आपल्याला ते चावणारसुद्धा नाही, एवढा कडक असतो तो साबुदाणा. तर आता आपण बटाट्याचा काप तळून घेऊयात. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि चांगल्या कडकडीत तेलामध्येच आपल्याला हा काप तळून घ्यायचा आहे. थंड तेलामध्ये टाकलं तर एकदम तेल आपण जे काप आहे बटाट्याचा किस आहे का तो तेल जास्त शोषून घेईल आणि तेलकट होईल. त्यामुळे थोडंसं कडकडीत तेलामध्ये आपल्याला हा काप हे जे किस आहे का ते तळून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम कुरकुरीत होईपर्यंत मी हा बटाट्याचा किस आहे का तळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही तळण्याऐवजी भाजून टाकले तरी चालतात, पण तळलेले शेंगदाणे अशा चिवड्यामध्ये खूप छान असे लागतात. तर मी इथे हिरव्या मिरचीचे काप घेतलेले आहेत, ते पण छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. ते पण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता त्याच्यामध्ये मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी थोडंसं काळं मीठ घालणार आहे. तर तुम्ही उपवासाला जर काळं मीठ खात नसाल तर नाही घातलं तरी पण चालेल. तर आता मी थोडंसं मीठ घालून घेते काळं आणि आता याच्यामध्ये लगेच आपल्याला एक मोठा चमचा साखर घालायची, पिठी साखर. तर साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 1-1.5 चमचा साखर घातलेली आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपला हा बटाट्याचा किसचा जो चिवडा आहे का तो. तुम्ही हा डब्यामध्ये भरून एक महिनाभर ठेवला तरी हा खराब होत नाही आणि एकदम कुरकुरीत असा राहतो आपला हा बटाट्याचा किस, कारण आपण छान असा तळलेला आहे हा. बघू शकता मी मिक्स करते वेळेसच तुम्हाला दिसत असेल थोडासा असा चुरा झाल्यावानी व्हायला त्याचा. तर एकदम कुरकुरीत असा आपला हा बटाट्याचा किस तयार आहे. तर तुम्ही ह्या महाशिवरात्रीला नक्की करून बघा. तर लगेच तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये 1 कपभर दूध घेतलेलं आहे. हे मी दूध तापवलेलं आहे. तर त्यामुळे मी याच्यामध्ये एक वाटीभर साय आहे का दुधावरली ती टाकून घेते, कारण दुधावरली साय काढून घेतलेलं ते दूध होतं, त्यामुळे मी इथे साय घातलेली आहे. तुमच्या जर कडे फुल फॅट्स दूध असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये साय टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता इथे मी मिल्क पावडर आहे का ते घेतलेलं आहे. ते जे छोटे त्याचे पॅकेट असतात का 10-10 रुपयावाले, ते 2 मी घेतलेले आहेत. तर आपल्याला हे दोन्ही पॅकेट याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला बंदच आहे. गॅस लावून आपल्याला गरम दुधामध्ये मिल्क पावडर नाही टाकायचं. गरम दुधात टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात आणि नंतर मग त्या फोडायला खूप वेळ जातो आपला. त्यामुळे असं अगोदर आपल्याला थंड दुधामध्येच आपल्याला हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे दूध पावडर आणि नंतर आपल्याला याला गॅस सुरू करून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी बघू शकता हे पूर्ण दुसरं पॅकेट आहे का ते पण टाकलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता गॅस लावलेला आहे. आता याला छान अशी उकळी काढून घेऊयात किंवा छान असं याला शिजवून घेऊयात. बघू शकता थोडंसं आपलं दूध कमी झालेलं आहे, अर्धं आपलं दूध झालेलं आहे. तर आता याला छान असं शिजवून घेऊयात. पुन्हा आपल्याला थोडंसं घटसर होईपर्यंत आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे, कारण या बर्फीसाठी आपल्याला मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होईल, एकदम खवा असतो का खव्याची टेस्ट येईल, त्यामुळे मिल्क पावडर घातलेला आहे आणि एकदम चवदार अशी आपली ही बर्फी होईल त्यामुळे. तर आता याला छान असं उकळून घेऊयात.
तर आता इथे साखर घालून घेऊयात आपण. बघू शकता एक अर्ध्याला कमीच दूध झालेलं आहे. तर इथे मी एक वाटीभर साखर घेतलेली आहे. तर साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता साखर टाकून याला छानसं कसं शिजवून घेऊयात, जेणेकरून छान असं शिजल्या गेलं पाहिजे. आणि आपल्याला हे आणखीन थोडंसं घट्ट होईपर्यंत दूध जे आहे का आटवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये पुढील जिन्नस घालायचे आहेत. तर तुम्हाला या तिन्ही रेसिपीपैकी कोणती रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता मी इथे 2 मोठे चमचे तूप घेतलेलं आहे दुसऱ्या कढईमध्ये आणि मी इथे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर मी साबुदाण्याचं पीठ घरीच मिक्सरला करून घेतलेलं आहे. तर मी एक वाटीभर साबुदाणा अगोदर आपल्या कढईमध्ये काहीच तेल तूप न घालता तसंच भाजून घेतलेला आहे आणि नंतर आम्ही मिक्सरला तो बारीक करून घेतलेला आहे आणि आपण चाळणीने जो चाळून घेतलेला आहे. तर नंतर मी हे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं भाजलेलं आहे साबुदाण्याचं पीठ. मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत बदामाचे तुकडे. एकदम असं भाजल्यानंतर त्याला रवाळ टेक्स्चर येतं साबुदाण्याला, पिठाला. तर बघू शकता आपलं दूध जे आहे का ते पण खूप असं आटलेलं आहे. आता आपलं जो भाजलेला साबुदाणा आहे का तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं याला घट्टसर होईपर्यंत आपल्याला ढवळीत राहायचं आहे, जेणेकरून गुठळ्या पण त्याच्या होणार नाहीत आणि साबुदाणा दुधामध्ये छान शिजला पण गेला पाहिजे. तर बघू शकता एक 5 मिनटं झालेले आहेत. आणखीन आपल्याला एक 2 ते 3 मिनटं हा साबुदाण्याचं जे पीठ आहे का ते शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिक्सर आहे का ते छान असं घट्टसर झालं पाहिजे आणि त्याच्या वड्यासुद्धा आपल्याला पडल्या गेल्या पाहिजेत. आता तर मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण ही बर्फी जी आहे का ती काढून घेणार आहोत. तर छान घट्टसर होईपर्यंत याला हलवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं घट्ट झालेलं आहे, जे आपले कढई सोडत आहे आपलं मिश्रण. तर मी ही एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर वरतून थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकून घेऊ शकता. तर मी इथे बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत. आता याला थोडा वेळ थंड होईपर्यंत असंच ठेवून घेऊयात आणि नंतर त्याच्या वड्या तयार करून घेऊयात. तर बघू शकता मी ह्या वड्या तयार केलेल्या आहेत. तर मी याला थोडासा काजू कतलीचा शेप दिलेला आहे. जशा काजू कतलीच्या वड्या असतात का त्याप्रमाणे मी कापून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुम्हाला आवडीनुसार कापून घेऊ शकता. मस्त अशी आपली ही जी साबुदाण्याची बर्फी आहे का तयार आहे. तर तुम्हाला ही तिन्हीपैकी रेसिपी कोणती आवडली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि या महाशिवरात्रीला हे उपवासाचे पदार्थ नक्की करून बघा. तर मग भेटूयात नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.